नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शाळांमध्ये पहिल्या वर्गापासून हिंदी शिकवणं सक्तीचं करण्याचा महाराष्ट्र सरकारचा निर्णय कमालीचा वादग्रस्त ठरतोय. या निर्णयाविरुद्धात सारेच विरोधी पक्ष मैदानात उतरत आहेत. काँग्रेसने तर जोरदार तयारी चालवली आहे. राज ठाकरेंनी मोर्चाचं आयोजन केलं आहे. उद्धव ठाकरे यांनी आज पत्रपरिषद घेऊन हिंदीच्या सक्ती विरोधात दंड थोपटले. म्हणजे या निमित्ताने ठाकरे बंधू सारखी भूमिका घेत आहेत. भले त्यांनी पत्रपरिषदा वेगवेगळ्या घेतल्या, पण त्यांची भूमिका आणि भाषा हे सारखी दिसत आहे. आणि सव्वीस जुलैच्या मोर मोर्चात म्हणजे येत्या मोर्चात मराठीच्या दोघी ठाकरे बंधू मोर्चात सहभागी झाले तर आश्चर्य वाटायला नको. इतपत दोघांची दोघी नरमले आहेत मराठी भाषेच्या विरोधात. म्हणजे राज ठाकरेंना विचारलं की बा उद्धव ठाकरेंशी बोलणार का? ते म्हणाले बिलकुल बोलणार, मी बोलणार, आमची माणसं बोलणार, मी तुम्हाला बोल आधीच सांगितलं आहे असं म्हणाले उद्धव राज ठाकरे. किंवा आमची भांडणं ही महाराष्ट्रापेक्षा महाराष्ट्रापुढे शिल्लक क्षुल्लक आहेत. त्यामुळे या निमित्ताने काय होईना, मराठी भाषेच्या निमित्ताने दोन ठाकरे बंधू एकत्र आले येतात की काय, म्हणजे त्या निमित्ताने. पण आज दोघेही अतिशय आक्रमक मूडमध्ये होते. म्हणजे उद्धव ठाकरे यांनी जोरदार हल्लाबोल केला. उद्धव ठाकरे म्हणाले हिंदी भाषा लहान मुलांवर लादू देणार नाही, कारण हिंदी नसल्याने, हिंदी येत नसल्याने कोणाचंही काही अडलेलं नाही. ठाकरे उद्धव ठाकरे म्हणतात की भाजपचा एकाधिकारशाहीचा छुपा अजेंडा आहे आणि हा छुपा अजेंडा मराठी भाषेत हाणून पाडतील. पक्षीय भेदाभेद विसरून मराठी माणसांनी सर्वांनीच मरा मराठीला वा म्हणजे सक्ती हिंदी सक्तीच्या विरोधात या लढ्यात सर्वांनी पक्षभेदभेद विचार विसरून सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलं आहे. सर्व राजकीय पक्षांशी म्हणजे एक एकंदरीतच उद्धव ठाकरे मराठीच्या या लढ्यात जोरदार ताकद लावणार असं दिस दिसत आहे. उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की बाबा ही ही भाषिक आणि आणीबाणी आहे, म्हणजे हिंदीची सक्ती ही भाषिक आणीबाणी आहे असं सूत्र उद्धव ठाकरेंनी मांडलं. कारण नसताना महाराष्ट्रावर हुकुम हुकुमशाही लादायची आहे आणि त्या हिशोबाने त्यासाठी त्यांना शिवसेना संपवायची आहे असं आपलं राजकारण गणित त्यांनी मांडलं आहे. ते म्हणाले बाबा की बटे तो कटेंगे अशी घोषणा भाजपने मध्यंतरी चालवली होती. आता बाटेंगे तो काटेंगे, बाटेंगे व कटेंगे काटेंगे, बाटेंगे काटेंगे हे म्हणजे असं भाजपचं धोरण दिसतंय म्हणजे सत्ता पक्षाचं. मुंबईत सारे सारे लोक एक एकत्र नांदतायत, एक जिन्सीपणा आहे, सर्व चांगलं चालू आहे मुंबईत. साऱ्या साऱ्या जाती धर्माची लोक राहत आहेत एकत्र, गुन्हा गोविंदाने राहत आहेत. हे भाषेचं काढ भाषेचं काढून हिंदी सक्तीची वगैरे वगैरे असे सरकार विषयाचा खडा टाकताय अशी अशी जोरदार टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. त्यामुळे आता या या एकूणच जो तिढा निर्माण झाला आहे मराठी भाषेवर तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कसा कसा सोडवतात त्याकडे आता पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. कारण हा लढा आता असा म्हणजे सोडवला नाही तर तीव्र होत जाईल. त्यामुळे देवेंद्र फडणवीस या प्रकरणी नमती भूमिका घेतात का? हिंदीची सक्ती म्हणजे पहिल्या वर्गापासून तिसरीपर्यंत हिंदी शिकवण्याची सक्ती देवेंद्र परत घेतील का? कारण आतापर्यंत ते त्यांनी आग्रही भूमिका घेतलेली दिसते त्यांच्या सरकारने. म्हणजे त्यांच्या सरकारमध्ये ज्यांच्याकडे हे शिक्षणाचं खातं आहे ते दादा भुसे यांनी ठाम भूमिका घेतली आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे आणि दुसरे राज ठाकरे दोघे एकत्र आल्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री या प्रश्नावर कोणती भूमिका घेतात? सक्ती मागे घेतात का? कारण त्यांनी आता मग हा असा विषय मांडला आहे की ही सक्ती नाही आहे. त्यामुळे एकूणच या प्रकरणाकडे विरोधकांचंच नाही तर भाजपवाल्यांचंही लक्ष लागलेलं आहे. कारण या संबंधात भाजप देवेंद्र फडणवीस गप्प असल्याने भाजपवाल्यांची गोची झाली आहे. भाजपवाले स्पष्ट भूमिका घेऊ शकत नाही.
तुम्हाला काय वाटतंय, काय होईल हिंदी सक्तीचं? फडणवीस दाबून ही सक्ती राबवून घेतील की माघार घेतील? कॉमेंट करा. नमस्कार.